नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. शिधापत्रिका धारकांनी लवकरच हे काम करा, अन्यथा रेशन कार्ड होणार कायमचं बंद. याबाबतीत सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, येत्या आठ दिवसांमध्ये रेशन कार्डमध्ये हे नवीन बदल करा, अन्यथा तुमचे रेशन कार्ड कायमचं बंद होणार. या संदर्भात सरकारचा नवीन जी आर निघाला आहे. लवकरात लवकर रेशन कार्डमध्ये बदल करा. तर मंडळी, काय बदल करायचा आहे हे सविस्तरपणे जाणून घेऊया. कोरोना विषाणू संसर्गाच्या वेळेत आपल्या केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने गोरगरीब नागरिकांसाठी तसेच शिधापत्रिका धारकांसाठी विविध योजना सुरू केल्या होत्या. त्यामध्ये सर्व रेशन कार्ड धारकांना मोफत रेशन ही योजना चालू केली होती. त्याचबरोबर आता रेशन कार्डमध्ये अनेक बदल करून नवीन रेशन कार्ड धारकांना मोफत रेशन मिळणार नाही. तुम्हाला जर रेशन कार्डचा कायम लाभ घ्यायचा असेल तर सरकारने सांगितल्याप्रमाणे रेशन कार्ड आधार कार्ड सोबत लिंक करून घ्यावं लागणार आहे. त्याचसोबतच रेशन कार्ड आधार कार्डची लिंक करण्याची शेवटची तारीख देखील सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर रेशन कार्डची आधार कार्ड लिंक करून घ्यावा लागेल. शिधापत्रिकाद्वारे देशभरातील लोकांना गहू, तांदूळ, डाळ आणि साखर यासारख्या वस्तूंचा लाभ दिला जातो. मात्र आता रेशन कार्डच्या माध्यमातून लाभ घ्यायचा असेल तर आधार कार्डची लिंक करणे अति आवश्यक आहे. जर तुम्ही हे काम केले नाही तर सरकारने दिलेल्या तारखेनंतर तुमचे रेशन कार्ड बंद देखील होऊ शकते. तर मंडळी, रेशन कार्ड आधार कार्ड सोबत लिंक का करावा लागत आहे यामागील कारण म्हणजे जे नागरिक रेशन कार्डसाठी पात्र आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळावा या हेतूने रेशन कार्ड धारकांना आधार कार्ड लिंक करावे लागणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.